रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, ही सरकी नवनीत 929 आहे. ही 80 ते 75-80 दिवसाची आहे. हिच्यावर चौथी फवारणी घ्यायची. आता 3 फवारण्या झालेल्या आहे. पोळ्या आधीची फवारणी. हे कुठं मोठं थ्रिप्स असा येतो आहे थोडाफार. हे नॉर्मल प्रमाणात आहे, एकदम खूप कमी याच्यात. मावा तुडतुडे आहे समजा, असं जास्त काही अटॅक झालेला नाही आहे. पण 1 तारखेनंतर पावसाची शक्यता जास्त सांगितलेली आहे, त्याच्यामुळं मग अगोदर एक फवारणी घेतली, ताण नाही. पातळ बोंड एकदम ओके लागलेलं आहे सरकीला, बघू शकता. 75 ते 80 दिवसाची सरकी, 9 जूनची लागवड झालेली आहे. बोंड व्यवस्थित लागलेले आहे. वाढ तशी अशी म्हणावं तशी झालेली नाही जास्त. थोडं वावर चोपणाचं असल्यामुळं थोडं वाढीचा आहे प्रॉब्लेम. तिसरी फवारणी चमक घेतलेली होती, आता परत बायो घेतोय. वाढ खूप महत्त्वाची आहे. फुटवे येण्यासाठी 1261 पण घेतलेलं आहे एकदा दुसऱ्या फवारणीमध्ये. चला तर तुम्हाला दाखवतो औषध आता कोणतं घ्यायचं आहे. तर बघा, हे प्रॉमिस आहे. सरपंच घ्यायचे 35 ना, बायो 30 ना, हे दोन्ही 30-30 घ्यायचे. यमराज नाही आहे, पण 1-2 टाकीचं उरलेलं आहे म्हणून हे घेऊन टाकायचं. 1 2 3 ह्या फवारणी आहे, ही घेणं आहे आता फवारणी. प्रॉमिस, सरपंच, बायो. वाढीसाठी थोडंफार लागतं, त्याच्यामुळे बायो पहिल्यांदा चमक घेतलेलं आहे. आता तिसरी फवारणी चमक होती, आता बायो घेतोय, बायो 303 प्लस. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.